नमस्कार. अवकात नसलेल्या माणसाला मोठं केल्यावर असं होतं, अशा प्रकारची प्रतिक्रिया भाजपचे उमेदवार माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी जाहीर सभेच्या माध्यमातून, आभार सभेच्या माध्यमातून बोलताना केलं. तर नेमका हा रोख कुणावर आहे याबद्दल उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे. तसं प्रतापराव हे अनुभवी आहेत, जाणकार आहेत. प्रत्येक निवडणुकीत स्वतः यंत्रणा राबवायची त्यांना सवय होती. गेल्या निवडणुकीला स्वतः आपल्या हातात रिमोट ठेवला होता. पण जेव्हा नाकापरीस मोती भारी काय असं चित्र होतं आणि सभोवतालची माणसं हे जेव्हा पॉवरफुल होतात आणि नेत्याला फुल करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळा असं होऊ शकतं का, हा सुद्धा एक विचार करण्याचा, संशोधनाचा विषय आहे. गेल्या निवडणुकीत अशोकराव सारख्या तुल्यबळ माणसाला ज्यांनी पराभूत करून ज्यांनी देशामध्ये आपली एक प्रतिमा उंचावली होती, मग निश्चित जरांगे फॅक्टर असेल, अल्पसंख्याक फॅक्टर असेल, पण त्याचबरोबर आमदार तुषार राठोड यांनी भरपूर प्रयत्न करून थोडी का होईना लीड देण्याचा प्रयत्न केला आणि तुषार राठोड असतील, पवार असतील, रातोळीकर असतील, यांना पद जरी असलं तरी पक्षात जेवढी पत असायला पाहिजे तेवढी नव्हती. पक्षाचा येणारा नेता, पदाधिकारी, मंत्री हा चक्क खतगाव आपल्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडंच येत होता. निश्चित आमदारात राग जरी असला वागणुकीचा तरी परंतु कोणत्याही आमदारांनी असं काही केलं असं वाटत नाही. या उलट विरोधी पक्षाचे आमदार, आमदार हंबर्डे, आमदार कल्याणकर आणि आमदार अंतापूरकर आणि विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण. खरं म्हणजे अशोकराव चव्हाण यांच्या मतदारसंघातून खूप मताधिक्य कमी मिळालं, हे जरांगे फॅक्टरमुळं झालं. काही जण असं म्हणतात, काही जण म्हणतात की अशोकरावांना भाजपत घेण्याची काय गरज होती, पण अशोकरावांनी मात्र भरपूर प्रयत्न केला. खतगावकर, त्याचबरोबर अमर राजूरकर या सगळ्या लोकांनी प्रयत्न केला आणि निश्चितच या ठिकाणी खासदार चव्हाण हे निवडून येतील असं कोणालाही वाटत नव्हतं आणि एक डमी उमेदवार आहे असं वाटत होतं. आणि असं गृहीत धरून जे खतगावकरांचे मित्रमंडळ किंवा जवळचे लोक होते त्यामुळं प्रत्येकाला निग्लेक्ट करणं, आता दोन्ही मताची बेरीज करून आपला विजय होणार हे गृहीत धरून वागत होते आणि त्यामुळं कंदकुर्ते असतील किंवा पक्षाध्यक्ष हंबर्डे असतील यांना ज्या पद्धतीनं जेव्हा पक्षामध्ये प्रतापराव पाटलाचं चालत होतं किंवा चालतंय त्यावेळा त्यांनी या लोकांना दुय्यम किंवा नगण्य स्थान देण्याचा प्रयत्न केला. निश्चित त्यांनी जरी नसेल तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी गावागावात भांडणं लावायचा, भांडणं करायचा प्रयत्न केला. त्यामुळं या निवडणुकीत हा प्रतापरावांचा पराभव हा फक्त अल्पसंख्याक मतामुळं झाला का, जेव्हा की अल्पसंख्याकाची मतं ही देशभरामध्ये म्हणजे भाजपच्या विरोधात होती, तरी परंतु नांदेड शहरामध्ये जवळजवळ 2 ते 2.5 लाख ही अल्पसंख्याकाची मतं, बाहेरची मतं, ही सर्व मतं ओव्हरटेक करून इतर OBC असेल इतर मतं घेण्याचा हा प्रयत्न केला. निश्चित हा चिंतनाचा प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी चिंतन करायचा विषय आहे. गेल्या वेळेस प्रत्येक गोष्टीत स्वतःचं लक्ष होतं आणि ज्या ज्या पद्धतीनं सूचना देणाऱ्याच्या सूचना ऐकून त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न केला जात होता. पण जेव्हा नाकापरीस मोती भारी किंवा राजाच्या घरी मांडूळ कारभारी असतो, ज्या वेळा त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला, एकही पैसा टक्केवारी न घेता ज्या लोकांना निधी दिला त्या लोकांनी खरोखर प्रामाणिकपणे काम केलं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देगलूरचा भाजपच्या उमेदवाराचा झालेला पराभव आणि त्याची देगलूर विधानसभा मतदारसंघात सुद्धा कदाचित परिणाम झालेला दिसतोय. त्याचबरोबर नायगावचे उमेदवार हे डमी उमेदवार आहेत, ते काही म्हणजे निवडण्यासाठी नाही तर आपल्या मुलाला पुढं आमदारकी करण्यासाठी त्यांना म्हणजे उमेदवारी घेतलेली आहे अशी चर्चा होती. त्याचबरोबर डॉक्टर गोपछडे आणि अशोकराव चव्हाण या दोघांनाही खासदारकी दिल्यानंतर ज्या पद्धतीनं जो पराभव झाला, खरं म्हणजे अशोकरावची अवकात नाही असं तर ते म्हणू शकत नाहीत, पण कायम अशोकराव विरुद्ध प्रतापराव हे सारखं युद्ध होतं. त्या ठिकाणी वारंवार ते येणार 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 अशा प्रकारचं बोललं जात होतं. आणि आम्ही नाही म्हणणार की प्रतापराव पाटील ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होते, पण त्यांच्याकडं जे टीमवर्क आहे की त्यांचे जे ज्यांच्या सांगण्यावर त्यांनी यंत्रणा राबवत होते, त्यांनी फक्त एक मराठा लाख मराठा या मुद्द्याला गांभीर्यानं घेत असताना त्यांच्याकडं असलेले बहुसंख्य कार्यकर्ते, बहुसंख्य पदाधिकारी हे मराठा समाजाचे होते. निश्चित बालाजी बच्चेवार असतील, भिलवंडे असतील, अशा वेगवेगळ्या लोकांना त्यांनी लिफ्ट दिली. पण रातोळीकरचं आणि त्यांचं विमानतळावर झालेलं भांडण किंवा वारंवार होणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील किंवा वेगवेगळा निधी असेल किंवा जे जे नेते हे दिल्लीहून येत होते ते ते नेते ते किंवा मुंबईहून येत होते ते सरळ प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडे येत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा, अमित शहा यांची सभा, नितीन गडकरी यांची सभा, देवेंद्र फडणवीस यांची सभा, एवढ्या सभा महाराष्ट्रात नव्हे देशात एका खासदाराच्यासाठी एवढी ताकद लावली नसेल. पण प्रतापरावांनी निश्चित जिथं जिथं जेव्हा जेव्हा उभा राहिले तेव्हा तेव्हा अत्यंत आत्मविश्वासानं, जिद्दीनं आणि तन मन धन ह्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता त्याने जी निवडणूक लढली. पण आम्हाला आठवतंय गेल्या निवडणुकीला तर आम्ही जवळजवळ 15 दिवस प्रत्येक सभा कार्यक्रम अटेंड करत होतो आणि काही लोकांना त्यांनी गृहीत धरलं, याच्यामुळं काय होणार आहे, याला कोण विचारतंय, हा प्रभावशाली फॅक्टर नाही असं त्यांना वाटत होतं. आणि कदाचित त्यांच्या विषयी तर कुणी म्हणू शकत नाही, कारण आपली अवकात त्यांनी सांभाळावी, पण त्यांनी एक निर्भयपणा, धाडसीपणा आणि एक गेम चेंजर म्हणून किंवा जॉईंट किलर म्हणून ज्यांच्याकडे पाहत होतं त्यांनी स्वतः आत्मचिंतन करावं. कारण लोकसभेला पराभूत झाल्यानंतर विधानसभेला पक्ष उमेदवारी देणार का हा निश्चितच संशोधनाचा विषय आहे. पण त्यांच्या बाबतीत ते लोहामधून किंवा दक्षिण नांदेडमधून लढू इच्छितात असंही आहे. अशोकरावांना त्यांच्या मुलीला द्यायचं आहे, खतगावकरांना त्यांच्या सुनेला द्यायचं आहे, लॉटरी लागली तर ओमप्रकाशजी पोकर्णाही इच्छुक आहेत. एकंदरीत नांदेड लोकसभेचा पराभव हा आम्हाला असं वाटतं की त्यांचं स्वतःचं नियोजन ज्या पद्धतीनं असायला पाहिजे होतं, स्वतः बारीक बारीक गोष्टीकडं त्यांचं लक्ष होतं, पण पहिल्या दिवसापासून आलोत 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 या ओव्हर कॉन्फिडन्समुळे त्यांना ठाऊक होता मराठा समाज हा आपल्याला मत देत नाही. गेल्या वेळेस भिंगे यांनी खूप मोठ्या प्रमाणात 1 लाख त्यांनी भिंगे यांनी 1,47,000 जवळजवळ मते घेतली होती. यावेळा नाही जरी म्हटलं तर भोसीकर वंचितकडून त्यांनीही चांगल्या प्रकारची मतं घेतली. पण कोण नाकापरीस मोती भारी, मित्रमंडळ कारभारी असल्यामुळं झालं का, किंवा ज्यांच्यावर त्यांचा निकटवर्तीयावर भरोसा होता त्या लोकांनी हा दगाफटका दिला का, अशा अनेक विषय उलटसुलट, कारण पराभवाला अनेक कारणं असू शकतात. निश्चित तुषार राठोड यांनी त्यांचा स्थानिक पातळीवर कायम विरोधातला माणूस अध्यक्ष असताना सुद्धा तुषार राठोड यांनी प्रचंड प्रचंड आणि प्रचंड ताकद लावली. निश्चित आपले पवार राजेश पवार यांच्या ठिकाणी लोकलचा उमेदवार असताना सुद्धा त्या मानानं त्यांनी चांगलीच फाईट दिली. अशोकरावाला नाव ठेवायला जागा नाही तरी परंतु निश्चित एकंदरीत हे बोलणं हे म्हणजे अवकातीपेक्षा जास्त, कारण आम्ही नेहमी म्हणतो एखाद्या येड्याला किंवा एखाद्या कमी शिकलेल्या माणसाला किंवा ज्याला कसलाही अनुभव नाही त्याला जरी मंत्री केलं तर लोक त्याच्या मागं पुढं राहतात. आम्हाला असं वाटतं प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी चिंतन करायला हवं की गेल्या वेळेसचं आपलं जे नियोजन आपण ठेवलं होतं यावेळेस कदाचित त्यांच्या भोवतीच्या लोकांनी त्याला गिनायची काय गरज आहे, त्याला गिनायची काय गरज आहे, आणि जे खरे लाभार्थी आहेत ते नाराज, ज्यांना कामं मिळाली नाहीत ते नाराज, ज्यांच्या कामाला यांनी विरोध केला ते नाराज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांना ज्या पद्धतीनं टॅकल करायला पाहिजे होतं ते टॅकल केलं नाही. एकंदरीत अवकात कोणाची आणि खासदार डॉक्टर गोपछडे यांच्या गावात लीड मिळाली नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या गावात लीड मिळत नसते, त्याची कारणं वेगळी असू शकतात. पण एकंदरीत हा म्हणजे कशामुळं चिखलीकर एक संयमी, तोंडात साखर डोक्यावर बर्फाची लादी, निश्चित गेल्या वेळा हंबर्डे यांना त्याचबरोबर आपले कंदकुर्ते यांना उमेदवारी न मिळण्याचं कारण यांचं नाव घेतलं जातं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अवकात हा तपासायची वेळ आलेली आहे. कारण आपण जर पाहिलं भोयर हा त्यांच्या सांगण्यामुळं नाही, पण शेजारच्या आमदारांनी आपल्या किनवटच्या आमदारांनी सांगितल्यामुळं कदाचित बदल झाला असेल. त्याचबरोबर जे महामंत्री होते तेही महामंत्री, त्यांच्याही विषयी काही जण म्हणतात की अवकात नसलेल्या माणसाला महामंत्री केलं, असो ते त्यांना आणि परमात्माला ठाऊक. पण भाजपत पडलेल्या माणसाला उमेदवारी द्यायची नाही किंवा ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघात मायनस गेले त्या माणसाला उमेदवारी द्यायची नाही, असे काही निकष लावले जातात. संघ म्हणतं की या ठिकाणी मित्रपक्षांनी त्यांना किती सहकार्य केलं किती नाही हा सुद्धा एक अभ्यासाचा विषय असून नेमकं आजपर्यंत प्रतापराव पाटील चिखलीकर हे आम्ही जे पाहिलं ते एकदम यंत्रणा स्वतः दस्तूर खुद्द स्वतःच्या हातात रिमोट कंट्रोल होता. कदाचित त्यांच्या जवळचे ज्यांचं कुणाचं जमत नाही त्या लोकांनी हे माणसं प्रतापराव जवळ येता कामा नयेत असं षडयंत्रही रचल्याची जोरात चर्चा आहे. तर काही जण मूर्खासारखं असं म्हणतात की येणाऱ्या काळात महाराष्ट्रात निवडणूक लढवून मंत्री व्हावं, आणि काही जण तर त्याच्या पुढचा कहर करतात की त्यांनी जाणीवपूर्वक जोर लावला नाही, कारण आपण जर निवडून आलो तर अशोकरावजी मंत्री होऊ शकतात. नेमका खतगावकर असतील, राजूरकर असतील, चव्हाण असतील, अशोकरावजी चव्हाण असतील. आता बघूया शेवटी विश्लेषण काय होतंय आणि कशा कशा पद्धतीनं यंत्रणा राबवली जाते. पण नांदेड लोकसभा मतदारसंघात अवकातीचा प्रश्न हा फार महत्त्वाचा असतो आणि कोणाची अवकात काय नाही ते काळ आणि वेळ ठरवेल. पण निश्चितच प्रतापरावांचा पराभव हा हुरहुर लावणारा आणि आम्हाला जर म्हटलात तर स्वतःच ज्या पद्धतीनं यंत्रणा गेल्या वेळेस सारखी राबवली असती, काय गेल्या वेळेस खतगावकर यांच्या बाजूनं होते, ओमप्रकाश पोखरणा निवडणूक प्रमुख होते, का लोक सोडून गेले? ओमप्रकाश पोखरणा यांचा का सन्मान झाला नाही? गुणवंतराव पाटील हंगरगेकर त्यांना काही अपेक्षा नाही, काही नाही, निवडणुका आल्या की सभा घ्यायच्या, अशाही प्रकारचे त्यांचं मित्रमंडळ दांडगा आहे. मित्रमंडळातील काही मित्र हे बऱ्याच वेळा मित्र आणि शत्रू ओळखणं अवघड असतं, पण असोच नेमकं मित्र हो, तुम्ही ऐका, तुम्हाला काय वाटतंय, त्यांच्या चष्म्यातून अवकात कोणाची का त्यांचा स्वतःचाच आपण आलोच याचा, किंवा 5 वर्ष ज्या पद्धतीनं काही लोकांना जो त्रास झाला त्याचा हा फटका आहे का? आपण या ठिकाणी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नोंदवा. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.